श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी संदेश मनाला लागणारे. एक, काळजी करू नकोस रे जीव, स्वामी आहेत ना सोबत. 2, मनात श्रद्धा ठेव, चमत्कार आपोआप घडतात. 3, शांत मन हेच सर्वात मोठं मंदिर आहे. 4, ज्याचं मन स्वच्छ त्याचं नशीब उजळ. 5, संकट येतात पण स्वामी त्यातून मार्ग दाखवतात. 6, कर्म पवित्र ठेवा, फळ स्वामी देतील. 7, राग जाळतो, क्षमा उचलते. 8, स्वामींचे नामस्मरण म्हणजे मनाची औषध. 9, प्रत्येक दिवस हा स्वामींची नवीन कृपा आहे. 10, जो स्वतःला ओळखतो त्याला स्वामी ओळखतात. 11, मनात संशय नाही तेथे स्वामी करतात वास. 12, भक्ती म्हणजे बोलणं नाही, जगणं आहे. 13, दुःखाचं ओझं स्वामीला दे, तू हलका होशील. 14, धीर धरून बसल्याची प्रार्थना कधीच वाया जात नाही. 15, संसारात राहूनही मन स्वामींशी जोडा. 16, शांततेतच ईश्वराचं व्यवसायस्थान असतं. 17, चांगुलपणा कधीच वाया जात नाही. 18, भक्तांचं एक पाऊल स्वामींची हजार पावले. 19, आज जे मिळालंय ते स्वामींची भेट आहे. 20, स्वामींच्या नावाने केलेली कार्य कधीच अपयशी होत नाही. 21, मनाला जे मिळत नाही ते सोपवून दे स्वामीकडे. 22, जिथे प्रेम आहे तिथे स्वामींची कृपा आहे. 23, दुःखातही हसायला शिकलास तर स्वामी जवळ ठेवतात. 24, श्रद्धेची वाट लांब असली तरी खात्रीशी असते. 25, कृपेचे दान दिसत नाही पण जाणवतं. 26, प्रत्येक कठीण वेळ तुझ्यातील शक्ती जागवायला येते. 27, भक्ती म्हणजे मनाचा प्रकाश. 28, स्वामींवर विसंबून राहा, मार्ग आपणाच मोकळा होतो. 29, आजचं दुःख उद्याची ताकद बनते. 30, स्वामी समर्थ म्हणतात, मनाला जी शांती येते तीच खरी कृपा. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.